नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकासह मदतनीसच्या कुटुंबासाठी मोफत आरोग्य तपासणी, महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे. महिला व बालकाच्या विकासासाठी परिश्रम घेणारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला बाल विकास विभागाची जबाबदारी आहे. त्यासाठी आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. यावर्षी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या कुटुंबियांनी मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. राज्य शासनाचा महिला व बाल विकास विभाग आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने रिक्षा वितरण व विविध शासकीय योजना लाभ वितरण सोहळा आज सकाळी महाकवी कालिदास कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्या बोलत होत्या. त्या यावेळी आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामण खोसकर, महिला व बालविकास आयुक्त नयन गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नग महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, महिला व बाल विकासाच्या विभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रशेखर. महिलांना प्राधान्य देण्यासाठी प्रयत्न केले जातील. महिला व बाल विकासाच्या विभागातर्फे विविध योजना राबवण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अडीच कोटी लाभार्थी आहेत. बाळाच्या नावासमोर प्रथम आईचे नाव लावणारे महाराष्ट्र ते देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषद माध्यमातून अंगणवाडी वीज, शौचालय सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त करीत थ्री डी अंगणवाडी उपक्रमाचे कुमारी तटकरे यांनी कौतुक केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर दिवसाचा उपक्रम राबविण्यात आला. त्यात या महिला व बालविकासाचा विभाग प्रथम आला. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह अधिकारी कर्मचारीचे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. लेक लाडकी योजनेविषयी अधिकारी जनजागृती करावी तसेच आव्हान कुम दिली. आमदार श्री भुजबळ म्हणाले की, राज्य शासनातर्फे महिला बाल सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यांचा लाभ महिला घेतला पाहिजे. नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. महिला सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरेल. सर्व अंगणवाडी वीज जोडणी झाली आहे. किलबिल उत्साह राबविण्यात येत आहे. याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.